नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तीन विहिरी दोन टाक्या, कलगावात जल जीवन मिशनचे वाजले बारा. जल ही जीवन है असे म्हणत राज्य व केंद्र सरकार दरवर्षी पाणी समस्या मिटविण्यासाठी करोडो रुपयाचा निधी खर्च करत असते, परंतु ग्रामीण स्तरावर त्याची अंमलबजावणी, नियोजन शून्य धोरण व भ्रष्टाचारांची टक्केवारी यात पाणी पुरवठा योजनेचे बारा वाजलेले आपणास पाहावयास मिळते. जिल्हा नियोजन समिती व ग्रामीण प्रशासन यांचे ढिसाळ नियोजन शून्य धोरण याचे एक उत्कृष्ट उदाहरण कलगाव येथे पाहावयास मिळते. उन्हाळा सुरू झालेला आहे, पाणी वापर वाढलेला असतो. अशात राज्य सरकारे आपल्या अर्थसंकल्प यात वाढीव निधी मंजूर करतात. एप्रिल महिन्याचे पाणी निधी नियोजन केल्या जाते, परंतु ग्रामीण भागात सामान्य जनतेसाठी निधी व नियोजन पांढरा हत्तीचं ठरतो. कलगाव येथे लोकसंख्येनुसार व गावाची गरज लक्षात घेता दोन योजना, राष्ट्रीय पेयजल योजना व जल जीवन मिशन योजना कार्यान्वित होत्या. आजमितीस तीन विहिरी कलगाव ग्रामपंचायतच्या असून सुद्धा गावकऱ्यांना सात ते आठ दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. त्यातही वीज नसल्यास किंवा विहिरीत पाणी उपलब्ध नसल्यास पुढे पाणी देण्यात येतो. पण मुख्य अडचण ही आहे की करोडो रुपयाचा निधी प्राप्त झालेला असताना समस्या संपण्याऐवजी ती कायमच आहे. याला जबाबदार कोण? कोठं भ्रष्टाचार होत आहे? तिन्ही विहिरीवर वीज उपलब्ध आहे, पाणी साठा कमी आहे म्हणून दुसरी विहीर घेण्यात आली. त्या विहीर योजनेत काय कमतरता राहिली की समस्या सुटण्याऐवजी तशीच आहे? विहीर सरकारी नियमानुसार झाली की झोलझाल झाला, अशी विविध प्रश्न निर्माण होतात. दोन्ही विहिरीची चौकशी प्रशासकीय अधिकाऱ्यांमार्फत केल्या जाणार काय? पाणी वसुली तर वेळेवर केल्या जाते, मग वेळेवर पाणी का नाही, असा सामान्य प्रश्न जनतेला पडला आहे. कलगावपासून अंदाजे सहा ते सात किलोमीटर अंतरावर असलेल्या वाईमेंढी लोणी जुनी येथून कलगावास पाणी पुरवठा करण्यासाठी लोणीच्या अरुणावती नदीपात्रात विहीर घेण्यात आली. नदी जवळच असल्यामुळे पाणीही मुबलक आहे. कलगाव विहिरीला लागूनच थोड्या अंतरावर वाई ग्रामपंचायतची विहीर आहे. वाईकरांना दर दोन दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. तर कलगाव ग्रामपंचायत व प्रशासकीय अधिकारी यांना विहिरीवरून पाणी सुरू करण्यासाठी मुहूर्त का सापडत नाही आहे? कलगावकर जनतेच्या तोंडाचे पाणी पळालेले असताना प्रशासन आता तरी जनता हिताय भूमिका घेणार की चलते रहोची आपली नीती राबविणार? कलगावात पाणी समस्या नवीन नाही. मागील वर्षी नागरिकांना एक हजार लिटर क्षमता असलेल्या खासगी एप्पे वाहनधारकांकडून प्रति गाडी दोनशे रुपये असे पाणी विकत घ्यावे लागले होते. यंदाचे नवीन दर आता लवकरच माहीत होतील. पाण्याचे खासगी एप्पे आजपासून सुरू झाले आहेत. कलगाव पाणी समस्याचे आता तरी निराकरण होणार काय? वरिष्ठ स्तरावरून चौकशी लावल्या जाणार काय? अशाच नवनवीन अपडेटसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.